नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. जिल्हा परिषद व पंचायत समितीचे गटाचे फागणे या गावाला आज मतदार राजांनी केले मतदान. धुळे शहर तेली समाजातील गुणवंत 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम झाला संपन्न. महाराष्ट्रातील ग्रामपंचायत ग्राम रोजगार सेवकांना कायम करावे म्हणून शिंदखेडा तहसीलदार यांना दिले निवेदन. फागणे गटातील भाजपाचे प्राध्यापक अरविंद जाधव यांचे सुनेचे राजकीय भवितव्य मतदान पेटीत बंद झाले. जिल्हा परिषदेतील पोटनिवडणुकीचे 15पैकी 14 गट 28 गणाचे सदस्य निवडणुकीसाठी दिनांक 5/10/21 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत मतदान सुरू होते. भाजप विरुद्ध महाआघाडी अशी लढत होत आहे. महाआघाडीचे उमेदवार यांनी चांगलीच कंबर कसली आहे. भाजपाचे उमेदवार यांनी जोरदार तयारी करून मतदान प्रक्रियेस सज्ज झाले आहे. यावेळी ओबीसींच्या मुद्द्यावरून भाजपाने मुसंडी मारली आहे. फागणे गटात प्राध्यापक अरविंद जाधव यांची सून अश्विनी पाटील यांनी 14 गावांना 2 महिन्यापासून भेट देऊन ग्रामस्थांची मने जिंकली आहेत. महाआघाडीचे उमेदवारांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असे प्राध्यापक अरविंद जाधव यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितले.
सन 2021ला पार पडणाऱ्या या पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून मी स्वतः फागणे येथील मतदान केंद्रावर मतदार राजांचे आभार मानण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी उभा आहे. मतदार राजांच्या मनामध्ये आनंद आहे, आमच्या कार्यकाळाच्या संदर्भातला विश्वास आहे आणि म्हणून मतदार राजा अतिशय आनंदी या ठिकाणी दिसतोय. माझी सुनबाई सौभाग्यवती अश्विनीताई पाटील ही सकाळपासून मतदारसंघामध्ये असणाऱ्या 14च्या 14 गावाच्या मतदान केंद्राच्या 25 बूथला भेट देऊन आत्ताच आलेली आहे. मतदारसंघामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. अवघ्या 13 महिन्याच्या कार्यकाळामध्ये जिल्हा परिषदेमध्ये मला जिथे जिथे संधी मिळाली तिथे तिथे या जिल्हा परिषद गटाच्या, फागणे जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासाच्या संदर्भातल्या सर्व संकल्पना मी साकार करू शकलो आणि म्हणून आज तमाम मतदार राजा आशीर्वादाची बरसात, मतदान रूपी आशीर्वादाची बरसात आज आमच्यावर, माझ्या सुनबाईवर करताना दिसत आहे.
इंजिनियर सौभाग्यवती अश्विनीताई पाटील ही IT engineer आहे, हा एक सुशिक्षित चेहरा आहे, तरुण आहे, तडफदार आहे. काहीतरी करण्याची, समाजकारणाच्या माध्यमातून राजकारण करण्याची तिची सुद्धा मनापासून तयारी आहे. गेल्या महिन्याभरापासून ती या मतदारसंघातल्या शेवटच्या झोपडीतल्या माणसाचा सुद्धा आशीर्वाद घेऊन आली. एक बळ तिला लढण्याचं या माध्यमातून प्राप्त झालेलं आहे, एक ऊर्जा तिला प्राप्त झालेली आहे. उद्याच्या दिवशी मतदार राजांनी दिलेला कौल हा उद्या या वेळेपर्यंत निश्चित होईल. या फागणे जिल्हा परिषद गटातील मतदार राजांचं मी मनापासून आभार मानतो. आमच्या समेत या पंचायत समिती गणामध्ये या फागणे गावाचे ज्येष्ठ समाजसेवक, ज्यांनी शनेश्वर मित्रमंडळाच्या माध्यमातून शनी मंदिराची उभारणी केली, जीर्णोद्धार केला आणि गावाला एक वेगळ्या प्रकारचा आयाम देण्याचा प्रयत्न केला. गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, ज्याला आपण मिनरल वॉटर, ते येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांना आणि पूर्ण गावाला उपलब्ध करून दिलं. गावाचा त्यांच्यावरचा विश्वास लक्षात घेता त्यांच्या सौभाग्यवती, त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती शैलाताई भालचंद्र सूर्यवंशी यांना या पंचायत समिती गणातून उमेदवारी दिलेली आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि म्हणून शैलाताई देखील निश्चितपणाने चांगल्या मताधिक्याने विजयी होतील अशा प्रकारचा विश्वास आहे. अतिशय बरोबर आहे, कारण ही निवडणूक आम्ही जानेवारी 2020 मध्ये याच मतदार राजांच्या आशीर्वादाने निवडून आलो आणि मार्च 2021 मध्ये ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचे आम्ही बळी ठरलो सर्वोच्च न्यायालयामध्ये. म्हणजे विरोधकांनी ओबीसींचं राजकीय आरक्षण संपवलेलं आहे, तो राग देखील मतदार राजांच्या मनामध्ये आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना येणाऱ्या काळामध्ये मतदार राजा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, या निवडणुकीतून निश्चितपणाने सिद्ध होईल.
आजचे बातमीपत्र इथेच संपले.
25 मार्गाचा कायदेशीर महाराष्ट्र.
पुन्हा भेटूया पुढच्या बातमी.